तर हा पराठा बनवण्यासाठी मी दीड वाटी भगर घेतली आहे. वजनानेही पाव किलो आहे. आता याची मिक्सरमध्ये अशा प्रकारे छान बारीक पावडर करून घ्या. मिक्सरला थोडं जास्त वेळपर्यंत फिरवा म्हणजे यामध्ये भगरचे दाणे अजिबात राहणार नाहीत. नंतर बारीक छिद्र असलेल्या चाळणीने चाळून घ्या, म्हणजे यामध्ये भगरचे काही दाणे राहिले असतील तर ते पूर्णपणे निघून जातील आणि त्यामुळे पराठे फाटण्याची भीती राहणार नाही. सर्व पीठ मी चाळून घेतले आहे. याऐवजी तुम्ही मार्केटमधील भगरचे पीठ सुद्धा घेऊ शकता. नंतर हे मी तीन मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे किसणीने किसून घेतले आहेत. यामध्ये बटाटे तुम्ही मॅशरने मॅश करून सुद्धा घालू शकता, परंतु बटाट्यांच्या फोडी अजिबात राहायला नकोत यासाठी किसणीने किसूनच घाला. आता मी यामध्ये पाव चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घालत आहे. काळी मिऱ्याची पावडर तुमच्याकडे नसेल तर पंधरा ते वीस अख्खे काळे मिरे भगरमध्ये घालून नंतर मिक्सरमध्ये दळून घ्या. मी दोन हिरव्या मिरच्या आणि छोटासा आल्याचा तुकडा थोडा जाडसर कुटून घेतला आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची छान बारीक चिरून आणि आलं किसून घालू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालत आहे, चवीनुसार उपवासाचं मीठ, थोडा कोथिंबीर. नंतर इथे मी चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाण्यांचा कूट थोडा जाडसरच दळून घाला म्हणजे पराठ्यांना टेस्ट छान येते. इथे भगरच्या पिठामध्ये मी जे साहित्य घातले आहेत त्यापैकी तुम्ही उपवासाला जे पदार्थ खात नसणार ते घालू नका. आता हे पीठ प्रथम हाताने अशा प्रकारे चोळून चोळून मिक्स करा, म्हणजे बटाट्यांमध्ये असलेल्या ओलसरपणाने पीठ सुद्धा थोडे ओलसर होईल. सर्व साहित्य मिक्स होईपर्यंत ही प्रोसेस करा. नंतर दाखवल्याप्रमाणे पिठाला मळून घ्या. पिठामध्ये मी अजिबात पाणी घातले नाही, कारण सुरुवातीलाच पाणी घातले तर पीठ जास्त सैलसर होऊन पराठे करायला जमणार नाहीत. यासाठी पाणी न घालता ही प्रोसेस करा. अशा प्रकारे पीठ मळून घेतल्याने आपण यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्याचे प्रमाण सुद्धा कमी घालावे लागेल. दोन ते तीन मिनिटे पिठाला छान मळून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचे आहे, परंतु मी आधीच सांगितल्याप्रमाणे यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त व्हायला नको यासाठी हे बघा इथे मी चमच्याने पाणी घालत आहे. तर पहिल्यांदा दोन चमचे पाणी घालून पिठाला मळून घ्या. नंतर गरज भासल्यास अशाच प्रकारे थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवून घ्या. पाणी जास्त घालायचे नाही. पीठ भिजवताना ते अशा प्रकारे मळून भिजवा, कारण यामध्ये आपण साबुदाणा वगैरे घातला नाही, म्हणून हे पीठ छान सॉफ्ट होऊन पराठे तुटू नयेत यासाठी ही प्रोसेस आपल्याला जवळपास पाच ते सात मिनिटे करावी लागेल. तर हे बघा पिठाला मी छान मळून घेतले आहे आणि हे व्यवस्थित मळल्या गेले आहे की नाही यासाठी छोटासा गोळा घेऊन त्याला असा चपटा आकार द्या आणि याला क्रॅक्स येत असतील तर आणखी अगदी थोडंसं पाणी घालून मळून घ्या. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटे सेट होण्यासाठी ठेवून द्या. जास्त वेळपर्यंत ठेवण्याची गरज नाही. नंतर थोडं मळून घ्या. पराठे करण्यासाठी पीठ तयार आहे. यापासून डायरेक्ट पोळपाटावर पराठे लाटून घेतले तर ते पोळपाटाला चिकटतात आणि उचलताना सुद्धा फाटू शकतात.
यासाठी इथे मी तुम्हाला ही अगदी सोपी पद्धत सांगत आहे. अशा प्रकारे एखादी पॉलिथिन घ्या. ही मी आधीच स्वच्छ करून घेतली आहे. नंतर सर्व पॉलिथिनला तेल लावा. नंतर थोड्या मोठ्या आकाराचा पिठाचा गोळा घेऊन त्याला गोल आकार द्या. हे पराठे थोडे जाडसरच असतात, यासाठी पिठाचा गोळा सुद्धा थोडा मोठा घ्या आणि त्याला थोडं प्रेस करून पॉलिथिनवर ठेवा. नंतर अशा प्रकारे पॉलिथिनच्या दुसऱ्या बाजूने कव्हर करून घ्या आणि नंतर प्लेटच्या मदतीने पिठाच्या गोळ्याला प्रेस करा. प्लेटने अशा प्रकारे प्रेस न करता तुम्ही लाटण्याने लाटून सुद्धा घेऊ शकता. पराठा तर तयार आहे. हा तुम्ही असा सुद्धा शेकून घेऊ शकता, परंतु हे पराठे मला परफेक्ट गोल आकारामध्ये करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी डब्याचा टोकदार असलेला झाकण घेतला आहे. पराठ्यावर झाकण ठेवून थोडं प्रेस करा आणि एक्स्ट्रा असलेले पीठ काढून घ्या. ह्या पिठाचा वापर दुसरा पराठा बनवताना करा. झाकणामुळे सर्व पराठे छान गोल आकारामध्ये आणि एकसारखे दिसतात. पॉलिथिनवर करून घेतल्याने पराठे लाटताना आणि उचलताना सुद्धा अजिबात तुटत नाहीत. गरम तव्यावर पराठा ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. नंतर तेल किंवा साजूक तूप घालून दोन्ही बाजूने शेकून घ्या. सर्व पिठापासून एका वेळेस पराठे करून ठेवायचे नाहीत, तसे केल्याने ते एकमेकांना चिकटतात. तर एक पराठा शेकताना दुसरा पराठा तयार करून घ्या आणि लो टू मीडियम फ्लेमवरच पराठे शेकून घ्या. आणि हे कोणत्याही प्रकारची उपवासाची हिरवी चटणी किंवा दह्यासोबत सर्व करा. आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.